जय भीम जय Maharashtra. श्री मनोज जरांगे पाटील साहेब व मराठा आरक्षण संदर्भातलं चाललेलं आंदोलन. या ठिकाणी Maharashtra मध्ये त्यांना मराठा बांधवांना न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे. यामध्ये राजकारण न करता हा प्रश्न सोडवणं आवश्यक असताना वंचित बहुजन आघाडीचा मी उमेदवार या ठिकाणी व- श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी मला उमेदवारी दिली होती त्यांचा मी शतशः ऋणी आहे. परंतु बाळासाहेबांनी जी अ, या ठिकाणी आरक्षण ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे या यापासून मी वंच- काय विचलित झालो. कारण या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी दोन्ही ओबीसी आणि मराठा स- बांधवांना एकत्र नेत्यांना बसवून हा प्रश्न सोडवला पाहिजे होता. परंतु या ठिकाणी ही यात्रा काढल्यामुळं माझ्या भावना दुखावल्या गेल्या. कारण गरजवंत मराठ्याचा हा लढा मनोज जरांगे पाटील साहेब या ठिकाणी लढत असताना या ठिकाणी तो प्रश्न सोडवता सोडवला पाहिजे होता. जरांगे पाटील साहेबांनी अकोल्याला वास्तविक आंबेडकर साहेबांना पाठिंबा दिला होता. आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या हस्तेने त्या ठिकाणी चौकशी केली होती. आणि आंबेडकर साहेबांनी हा प्रश्न सोडवायचं सोडून या ठिकाणी संघर्ष यात्रा काढली. ते या ठिकाणी मी वंचित वंचितचा एक सदस्य या नात्यानं विचलित झालो दुखी झालो आणि त्या अनुषंगानं आज मी वंचित बहुजन आघाडीचा मराठा बांधवांना न्याय मिळालाच पाहिजे या दृष्टिकोनातनं या ठिकाणी राजीनामा वंचित बहुजन आघाडीचा मी दिलेला आहे. वसंत मोरे नंतर माझा हा दुसरा राजीनामा वंचित बहुजन आघाडीचा आहे. हो.